Hello friends, welcome to my channel Priti Life. तर कसे सर्व मस्त आहेत ना, मजेत असतील सर्वजण. तर आता दिवाळी झालेली आहे, बऱ्याच दिवस झालं मी व्हिडिओ नीट पोस्ट करत नाही आहे. ते जे आहे ते थोडेफारच केलेले आहे, डेली रुटीनचे वगैरे काय केलेले नाही आहे. ते ते येतीनच, ते पण तुमच्यापर्यंत रोज रोज व्हिडिओ येतीनच. पण मला जसा वेळ भेटतोय तसं मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवण्याचं काम करते. तर मला एक सांगायचं आहे, तर तुम्ही सर्वजण कॅप्शन वाचून व्हिडिओ बघायला येणार आहे की माझ्या एका चुकीच्या निर्णयामुळं माझं सगळं आयुष्य बरबाद झालं असं तुम्ही वाटत असेल, तुम्हाला प्रत्येकाला वाटत असेल, कारण की ही एकटी राहते, एकटी काय सर्व करते. तर आता मी घेतलेलाच आहे हा निर्णय, म्हणल्यावर मला तो तर हे करावंच लागणार आहे, सफल करावंच लागणार आहे. कारण की एक जिद्द आहे ना काहीतरी करण्याची, काहीतरी करून दाखवण्याची. मग ती जिद्द आहे म्हणल्यावर मी ती कायम माझ्याबरोबर बांधूनच ठेवलेली आहे की मला ते करायचंच आहे. आणि काय एक मुलगी करू शकत नाही, काय एक मुलगी करू शकत नाही. तर म्हणजे बघा ना कसं असतं, एका मुलीने निर्णय घेतला आहे की बाबा मी मला सेपरेट राहायचं आहे, मला त्या गोष्टीचा त्रास होतो आहे. चार वर्ष मी ते गोष्ट सहन करत होते. तेव्हा प्रीती सगळ्यांच्या नजरेत चांगली होती, प्रीती सगळ्या गोष्टी, प्रीती सगळ्यांसाठी हे करा प्रेझेंट राहत होत होती. हे ब हे बोललं प्रीती प्रेझेंट, ते बोललं प्रीती प्रेझेंट. पण जेव्हा प्रीतीने स्वतःचा निर्णय घेतला की बाबा मला या काही गोष्टी सहन नाही होते, मी एकटी राहते, तर प्रीती सगळ्यांच्या नजरेत पडली, सगळ्यांची. ती सगळ्यात वाईट झाली की ती अशी आहे, ती तशी आहे, ती तशी आहे. आणि जोपर्यंत ती सगळ्या गोष्टी सहन करत होती, जोपर्यंत ती सगळ्या गोष्टी एक्सेप्ट करत होती, तोपर्यंत ती सगळ्यात चांगली. म्हणजे सगळ्या म्हणजे एक चूक मी काय केली आहे की मी सेपरेट होण्याचा हे केलं, निर्णय घेतलेला आहे, कारण की मला त्या गोष्टी सहन नव्हत्या झाल्या, होत नव्हत्या म्हणून. तर एका चुकीमुळं की सगळ्या म्हणजे काय म्हणतात त्याला, अख्ख्या तुमच्या नव्याण्णव गोष्टी तिथं रिमूव्ह केल्या जातात. तुमच्या जर नव्याण्णव गोष्टी बरोबर असतील आणि एक गोष्ट तुमची चुकीची असेल, म्हणजे मला तरी नाही वाटत, कारण की पुढच्याला वाटणं साहजिकच आहे. तर प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, प्रत्येकाला आपण काही चेंज करू शकत नाही. तर ते एका चुकीच्या म्हणजे नाही का त्यांना वाटतंय चुकीचं आहे, तर त्याच्यामुळं नव्याण्णव गोष्टी तुमच्या तिथं रिमूव्ह केल्या जातात आणि एकच गोष्ट तुमच्यावर धरली जाते. तेच मला सिद्ध करायचं आहे आणि माझे प्रयत्न चालू आहेत. असे नाही की माझे प्रयत्न थांबलेले आहेत जागेवर, माझे प्रयत्न चालू आहेत, मी स्टेप बाय स्टेप चाललेले आहे पुढं आणि तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. असं मी काही एकदाच दाखवलेलं नाही आहे की बाबा प्रीती इथं होती, गटारात होती आणि आता गटारातून डायरेक्ट समुद्रामध्ये चांगल्या पाण्यामध्ये गेली, असं मी दाखवण्याचा प्रयत्न नाही करते. माझी प्रगती तुम्हाला दाखवते की मी स्टेप बाय स्टेप चाललेले आहे पुढं आणि जातच राहणार आहे. जर एक मुलगी राहते तर तिच्याविषयी किती बोललं जातं, काय काय बोललं जातं, एकटी राहते, अशी करते, तशी करते, ती अशीच आहे, ती तशीच आहे, तिच्या कॅरेक्टरविषयी बोललं जातं. आणि त्याच वेळेस त्याच जागेवर मुलगा असेल तर मुलं मुलगा एकटा राहतो, एकटा का काय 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 मुलं जॉबला बाहेर आहेत किंवा काय कारणानिमित्त ते बाहेर जातात, तर त्यांच्याविषयी असं बोललं जातं का? नाही ना बोललं जात. मग मुलीविषयीच का?
म्हणजे इथं प्रत्येक मा काय म्हणतात त्याला पर्सन आहे ना, तो एक प्रकारे मुलीला असं पाठीमागं खेचण्याचा प्रयत्न करत असतो. बरेच जण म्हणजे जास्त संख्या तर तशीच आहे, मी तर म्हणते नव्याण्णव टक्के तशीच आहे की तिला मागं खेचण्याचं, तिला ब- काहीतरी बोलायचं की त्याच्यात तिचं म्हणजे नाही का ते अजून खचन, ते अजून पाठीमागं येईल, ते अजून बॅक येईल. आणि असे एक टक्का लोकं असतात की नाही तू ही गोष्ट करू शकते, तू ही गोष्ट कर, असे एक टक्का फक्त बोलणारे असतात आणि बाकीचे सगळे खेचणारे असतात. भरपूर लोकं खेचणारे असतात. म्हणून आता मी तर ठरवलेलं की कोणासाठी आपण उपलब्धच राहायचं नाही. जोपर्यंत तुम्ही उपलब्ध राहताना तोपर्यंत तुम्हाला त्रासच होणार आहे, कारण की त्याची किंमत राहत नाही. आपण जोपर्यंत उपलब्ध राहतो ना त्याची किंमत अजिबात राहत नाही. आणि त्याच गोष्टी काय आहेत माझ्या डोक्यामध्ये, म्हणून मी काय कोणाला आन्सर देत नाही, काहीच नाही देत. फक्त माझं ध्येय काय गाठायचं नाही. आता ह्याच्यावर पण तुम्ही काय कमेंट्स करता आणि काय करता, मी घेतच नाही मनावर, कारण घेतून मागं भरपूर सारं मनावर घेतलं, भरपूर सारा त्रास करून घेतला स्वतःला. मग का स्वतःला त्रास करून घ्यायचा? आपलं आयुष्य आहे ना, मग आपण जसं दुसरं म्हणतात तसं जगायचं का, की तू असंच जग, तू तसंच जगायचं, तू तसं कर, तू तसंच करायचं, इथं उठ तिथंच उठायचं, इथं बस तिथंच बसायचं. इथून मागं तर तेच चाललं होतं माझं आयुष्य माझं होतं, पण निर्णय सगळे दुसरेच घेत होते की नाही नाही प्रीतीने असंच केलं पाहिजे, नाही नाही प्रीतीने तसंच केलं पाहिजे प्रत्येक वेळेस. आणि आता प्रीतीने स्वतःचा निर्णय घेतला तर प्रीती सगळ्यात वाईट ठरली सगळ्यात. नाही तर वयाच्या चोवीस वर्षापर्यंत प्रीती सगळ्यात बेस्ट, सगळीकडे बेस्ट. ती नाही बाबा असं करते, ती नाही बाबा तसं करते. आता काही गोष्टी समजल्या, काही गोष्टी हे झाल्या, तर आता ती सगळ्यात वाईट झाली. का? कारण की तिने स्वतःसाठी जगायचाच निर्णय घेतला ना, स्वतःसाठी, स्वतःचे विचार म्हणा किंवा स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करण्याचं म्हणा. कारण काय काय असतं माहिती आहे का, मी तुम्हाला आता नाही एक्सप्लेन करेन, पण मी हळूहळू स्टेप बाय स्टेप एक्सप्लेन करेन. कारण काय मी आताच तुम्हाला सांगायला लागले की माझं असं माझं तसं, तर तुम्हाला काहीतरी ओव्हर वाटणार आहे आणि काहीतरी खोटं वाटणार आहे. पण जे ज्या परिस्थितीतून जातं ना त्यालाच त्या गोष्टी समजतात. कारण काय फक्त बघणारे असतात, पण जे स्वतः अनुभवतात ना तेच गोष्टी ते हे करू शकतात, एक्सप्लेन करू शकतात. किती मानसिक त्रास झाला, किती काय त्रास झाला ना, तो फक्त मला माहिती आहे काय गोष्टींचा. आणि ज्यांनी खरंच मला ओळखलं असेल ना, खरं म्हणजे खरं मनापासून ओळखलं असेल ना, की त्यांनाच समजणार आहे की नेमकं काय आहे म्हणून. कारण की पश्चाताप असतो ना तो एवढा तरी होतो. आणि खऱ्याला खूप त्रास असतो, खूप म्हणजे खूप. पण खऱ्याचा विजय होतो शेवट, पण त्रास भरपूर होतो पहिल्यांदी, की काय काय तर सहन करण्याच्या पण पलीकडं असतो.
एवढा मानसिक त्रास होतो. एवढं म्हणजे लोकांनी टोमणे पण भरपूर दिले, भरपूर म्हणजे भरपूर दिले, की काय काय टोमणे तर ऐकण्यासारखे पण नव्हते, तरी पण ह्या कानाने ऐकले ह्या कानाने सोडून दिले. कारण की माझं ते त्यांचे टोमणे, त्यांचं बोलणं माझं थोडे आयुष्य बदल बदलणार नाही ना. माझं मलाच बदलावं लागणार आहे, माझे मलाच काय निर्णय ते घ्यावे लागणार आहेत. पटपट म्हणा, स्लो म्हणा, काय म्हणा, पण मी जो निर्णय घेणार आहे ते माझं आयुष्य बद बदलणार आहे माझं, ना लोकांचे टोमणे. म्हणून मी ठरवलेलं आहे की मला जसं वाटेल ना तसं मी राहणार, जसं मला जगायचं तसं मी जगणार. आणि एकटी मुलगी काही पण करू शकते. तुम्ही इथून मागची हिस्ट्री बघा, सर्वात पहिल्यांदा ज्या पण गोष्टी झालेल्या आहेत त्या महिलाच झालेल्या आहेत. कारण की मला नाही असं वाटत आहे की मी सगळ्या गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन कराव्यात. म्हणून एका मुलीला कधी कमजोर समजू पण नका आणि तिला उलट खेचण्याचा प्रयत्न पण नका करू. उलट ती जेवढी पुढं जाईल ना तेवढं प्रयत्न करा. आणि तुम्हाला माहिती आहे माझं, तुम्ही म्हणता की हिचं शिक्षण झालं किंवा काय झालं म्हणून हिने हा निर्णय घेतला, पण तुम्हाला सर्व माहिती आहे की माझं शिक्षण कसं झालेलं आहे आणि काय झालेलं आहे आणि त्या शिक्षणासाठी माझं किती रक्त आटलं असेल ना हे माझी मलाच माहिती आहे. म्हणून मला एक्सप्लेन करायची गरजच नाही, कारण का मी का एक्सप्लेन करू, नाही करायची गरज आणि कधी करणार पण नाही. फक्त तुम्हाला दिसन की मी स्टेप बाय स्टेप पुढे चाललेले आहे आणि जात आहे. आणि जसं आयुष्य पुरत नाही आहे, वन्स मोर नाहीच आहे आयुष्याला, वन्स मोर नाहीच आहे. आता माझे एवढे वर्ष वाया गेले, मी म्हणत मला असतं तसं तर मी मागितले असते की माझे ते चार वर्ष गेलेले मला द्या, मला भेटू द्या माझे चार वर्ष प्लीज. मी हातापाया किती पैसे लागले व्याजाने काढून पैसे दिले असते, आता नाहीत ना माझ्याकडे, व्याजाने काढून दिले असते, पण मी माझं परत ते चार वर्ष गेलेले घेतले असते, पण नाही घेऊ शकत, कारण की टाईम एवढा महत्त्वाचा आहे. एक एक मिनिट, एक एक सेकंद खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला असं वाटतं एक दिवस गेला की हा गेला मस्त असं तसं, पण नाही, खूप महत्त्वाचा आहे तो दिवस. कारण की दिवसाचं महत्त्व, टायमाचं महत्त्व भरपूर सारं कळलेलं आहे. म्हणून मी खरंच स्टेप बाय स्टेप चाललेले आहे आणि तुम्हाला दिसणारच आहे कसे चाललेले आहे, काय चाललेले आहे. म्हणून खरंच एखाद्या असं मागं ओढण्याचा खरंच प्रयत्न नाही केला पाहिजे. आणि केला तरी प्रत्येकाचं आहे विचार, आपण त्या विचारांना थोडी चेंज करत बसणार आहे, नाही के करत बसणार आहे. ज्याला जेवढी ताकद लावायची तेवढी लावू द्या, तेवढं आपण पुढंच जाणार आहे, मागं नाही येणार. कारण की आपल्याला पुश केलं जातं आहे ना, म्हणून म्हणून मी हसतच राहीन, हसतच घेईन. आणि रडायला आलं तर रडणार पण, असं नाही की रडायला आलं तर मी रडणार नाही, पण ते अश्रू आले ना डोळ्यातून बाहेर, बरोबर मन मोकळं होतं.
जरी कारण की मला असं वाटत असेल की बाबा मी एवढा प्रयत्न करते पण मी अजून तिथपर्यंत पोहोचा नाही किंवा काय, म्हणून मग मला रडायला येईल. मला असं नाही की पाचचा आठवते मला म्हणून मला रडायला येईल, अजिबात नाही. म्हणून एका मुलीला कधी कमजोर समजू नका. आणि तिच्या तिच्या मार्गाने चाललेली असते ती, म्हणून तिला तिला जाऊ द्या. आणि काही गोष्टी तुम्हाला पुढं दिसणारच आहेत, चालू राहणारच आहेत, म्हणून तर तुम्ही पाहतच राहता कसं काय हे ते. भरपूर साऱ्या काही गोष्टी अचीव करायच्या आहेत आणि नक्की करणार आहे, नक्की तुम्हाला दिसणार आहे आणि तुमच्यापर्यंत अपडेट लवकरच येणार आहेत. मला नसतं चालू करायचा तर मी नसतं केलं, तुम्हाला काय समजलं असतं माझे अपडेट काय चाललं आहे काय नाही. पण मला द्यायचे होते कारण की मी कुठंतरी आता लागलेले आहे, एका चांगल्या वेळेला लागलेले आहे, म्हणून नो प्रॉब्लेम, बोलत राहा. एकानं नाही ऐकायचं एकानं सोडून द्यायचं, कारण की तेच ऐकत राहिलं आपलं तर काहीच नाही होऊ शकत. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.